खाली डोकं वर पाय.
युती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काय?
खाली डोकं वर पाय.
युती सरकारचं करायचं काय? मंत्र्याचा राजीनामा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मंत्र्याचा राजीनामा
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अपना भिडो.
बच्चू करो.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
विकी, ए विकी.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांचा उभारा.
हो पाटील सर, जा ना.
कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा.
सात बारा कोरा करा.
अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है.
ये अंदर की बात है.
पुलिस हमारे साथ है.
कोरा करा, कोरा करा.
सात बारा कोरा करा.
कोरा करा, कोरा करा.
उठा, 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 उठा.
अरे कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा. अरे या सरकारचं करायचं काय? अर्धा तास बोलणं झालेलं आहे, आम्ही उठणार नाही, आम्ही उठणार नाही. कोरा करा. अहो साहेब, शेतकऱ्यांसाठी चालू आहे. शेतकऱ्यांचे पोरं आहे ना, मग आम्ही उठणार नाही, आम्ही उठणार नाही, आम्ही उठणार नाही. माणिकराव कोकाटे रम्मी खेळतात. शेतकरी इकडे रोज दोन शेतकरी आत्महत्या करताय. आम्ही उठणार नाही. माणिकराव कोकाटे सभागृहात रम्मी खेळतात. रोज दोन शेतकरी आत्महत्या करताय, आत्महत्या करताय. कोण बघणार त्याच्याकडे? बिलकुल नाही. कोरा करा, कोरा करा, कोरा नाही. कोरा करा, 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 कोरा करा. अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है.
अरे ये अंदर की बात है.
पुलिस हमारे साथ है.
कोरा करा, कोरा करा,
सात बारा कोरा करा.
कोरा करा, कोरा करा. अरे कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
युती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. सात बारा कोरा, सात बारा कोरा.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. अरे कोण?
अरे कोरा करा, कोरा करा, अरे कोरा करा, कोरा करा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. अरे कोण म्हणता करणार नाही, प्रहार दिव्यांग संघटनेचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अपना अपना शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
हो, आपण आंदोलन करतायत, रास्ता रोको केला, पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेतलंय.
खरं तर सातत्याने बच्चू कडू साहेब कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहे. त्यांनी सात दिवस आमरण उपोषण केलं, सात दिवस त्यांनी दीडशे किलोमीटर पायी यात्रा काढली. मात्र हे फडणवीस सरकार, हे त्रिकूट ह्या मागण्यांना दाद देत नाहीये. म्हणून आज संपूर्ण Maharashtra भर आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने रस्ता रोको केला आहे. सर्वात महत्वाचं आहे की जे आपल्या Maharashtra चे कृषी मंत्री आहे, जे खरं तर आपल्या नाशिकचेच आहे, यांना लाज वाटायला पाहिजे. सभागृहामध्ये हे रम्मी खेळतात. इथं शेतकरी दर डोळी म्हणजे रोज दोन शेतकरी आत्महत्या करत आत्महत्या करताय. मात्र या कृषी मंत्र्याला त्याच्याशी काही देणं घेणं पडलेलं नाही. आमची मागणी आहे, या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेने आजच्या आज राजीनामा द्यावा, सरकारला आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कोरा करा, कोरा करा. फडणवीस साहेब Election मध्ये निवडून यायच्या अगोदर तीन वेळा बोलले, मात्र आता ते त्यांचे जे शब्द विसरून गेलेले आहे. सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही रस्ता रोको करतोय.